तर मित्रांनो, अनेक जणांचे कमेंट येतात की कालवड बाजार दाखवा सांगोल्याचा, तर त्यांच्यासाठी आज आपण कालवड बाजार थोडक्यात पाहणार आहोत. दाताला कसे आहेत मामा हे? आदत आहे. काय किंमत सांगताय अलीकडल्या कालवडी? 32,000 एकटीची. द्यायचं किती होईल हे? 27ला का? आणि पलीकडल्या कालवडी?
25,000.
25. त्याचं किती होतील द्यायचं? आणि जर जोडात घेतला तर तुमच्याकडनं 50ला का? नंबर सांगा आपला. नंबर सांगा. 96 99 23 70 42. गाव कोणतं? चिंचोली, सांगोला, जिल्हा सोलापूर. ठीक आहे. पाहू शकता हे कालवड साधारणतः एक वर्ष किंवा 8-9 महिन्याच्या आसपास असेल वय. काय किंमत सांगता याची?
22.
22,000. कितीपर्यंत सोडा ते?
19 22.
19ला 20ला. नंबर सांगा आपला.
9975.
9975.
39 20 41.
39 20 41. गाव कोणतं? मांजरे. सांगोल्यातच येते का? सांगोला, जिल्हा सोलापूर. तर मित्रांनो, खरेदी करताना व्यवस्थित पिशवी वगैरे चेक करून घेत जावा, कारण एखाद्या वस्त्राला पिशवी बारीक असते, त्यामुळे लागून निघताना परत अडचण निर्माण होतात. त्यामुळे कालवाड जर एका वर्षाच्या वर झालं तर पिशवी नक्कीच चेक करून घेत जावा. तर पाहू शकताय लहान लहान पाड्या आहेत. काय किमती सांगताय यांच्या? तिन्ही जर 75, 25,000 रुपये. तर पाहू शकताय की कालवडींचे रेट काय चालू आहेत. कितीला होतील फायनल? फायनल कितीला होतील? 70ला. नंबर सांगा. 87 67 84 25 25. गाव कोणतं? नाव बामणी. तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. ठीक आहे, पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तिन्हीची 75 किंमत सांगितलेली आहे. तर मित्रांनो, पाहू शकता कसे बाजारभाव चालू आहेत कालवडींचे ते. तर मित्रांनो, चालूला गायींचे रेट खूप कमी झालेत, त्यामुळं कालवडी घेत बसू नका, कारण कालवडींपेक्षा गायी घेतलेल्याच परवडतात. तर पाहू शकताय काळं बांड बुंड आहे कालवड. तर 16,000 रुपये किंमत सांगतायत, कमी जास्त होतील. नंबर सांगा बरं आपलं.
9764.
9764 26 6058. गाव कोणता आहे?
पंढरपूर तालुका.
बर, कितीपर्यंत सोडायचं फायनल?
1200 मागते, 14च्या अपेक्षा.
1200ला मागतात, तर 14च्या अपेक्षा आहे. ठीक आहे.